नमस्कार मित्रांनो, बांगलादेशच्या राजकारणातल्या पटावर एका नवीन पप्पूचं आगमन झालेलं आहे. पप्पू म्हणणं योग्य होणार नाही, पण तरी काय म्हणू हा प्रश्न मला पडलेला आहे. तब्बल सतरा वर्षांनी बांगलादेशच्या माजी पंतप्रधान बेगम खलिदा झिया आणि एकेकाळचे लष्कर प्रमुख, नंतर हुकुमशहा आणि नंतर बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी चे सर्वे सर्वा, नॅशनलिस्ट पार्टी ते सर्वे सर्वाच असतात ते तुम्हाला माहितीच आहे, झियाउर रहमान यांचे चिरंजीव बांगलादेशात परतलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी लाखो लोक आज राजधानी ढाका येथे जमलेले होते. गेली सतरा वर्ष ते लंडनमध्ये राहिले होते. सगळ्या बदमाशांचा अड्डा, सुट्टीला जायचा किंवा पळून जायचा हा लंडनच असतो. विजय माल्या बघा, ललितो मोदी बघा किंवा इकडचे सगळे, सगळ्यांचं लंडन हे आश्रयस्थान का असतं? तर हा तारिक रहमान किंवा तारिक झिया, म्हणजे झियाउर रहमानचा मुलगा म्हणून तारिक झिया म्हणतात किंवा तारिकुर रहमान, सतरा वर्ष देशाबाहेर लपून राहिला होता. त्याची सख्खी आई बांगलादेशच्या राजकारणात होती, दोन वर्ष तुरुंगात होती. दोन हजार वीस सालापासनं तिला एका प्रकारे म्हणजे हाऊस अरेस्ट म्हणतात, तुरुंगातनं सुटका केली पण निर्दोष सुटका झालेली नाही आणि त्यामुळे स्वतःच्या घरात राहायचं, बाहेर परदेशात जायचं नाही, अशा अटी शर्तींमध्ये बेगम खलिदा झिया आहेत. त्यांची तब्येत नाजूक आहे, निवडणूक लढण्याची त्यांची परिस्थिती नाही आहे आणि त्यामुळे मग बांगलादेशला भविष्य कोण? एकीकडे शेख हसीना यांची आवामी लीग आहे, शेख हसीना भारतात आहेत, आवामी लीगवर निवडणूक लढण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे एक पक्ष जो बांगलादेशमध्ये शहाण्णव ते दोन हजार एक आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस एवढा काळ सत्तेत राहिलेला पक्ष निवडणूक लढू शकत नाही. दुसरा जो पक्ष आहे राष्ट्रवादी, म्हणजे तिकडची राष्ट्रवादी बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, जी एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव सत्तेवर होती आणि त्यानंतर दोन हजार एक ते सहा सत्तेवर होती. आपल्याला आठवत असेल, भारताने तेव्हा पाकिस्तानविरुद्ध बांगलादेशला ढाक्यालाच ऋषिकेश कानिटकरनी तीन बॉल चार हवे असताना फोर मारली होती आणि तेव्हा तो जो ट्रॉफी होती एशिया कपची ती बेगम खलिदा झिया यांच्या हस्ते देण्यात आली होती.
सांगायचा मुद्दा हा की बांगलादेशमध्ये अजून दीड महिन्यांनी फेब्रुवारी महिन्यात निवडणूक आहे आणि या निवडणुकांमध्ये B N P Bangladesh Nationalist Party जिंकेल असा अंदाज आहे, कारण क्रमांक एकचा पक्ष लढतच नाही, त्याला लढूनच दिलं जात नाही. पण मधल्या काळात बांगलादेशमध्ये जमाते इस्लामीचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर वाढला. जमाते इस्लामी पूर्वी बी एन पीला घट्ट धरून होती, पण आता जमातला वाटायला लागलं की ते स्वतःच्या ताकदीवर बांगलादेशमध्ये सत्तेत येऊ शकतात आणि जमात जर सत्तेवर आलं तर बांगलादेशचा अफगाणिस्तान व्हायला वेळ लागणार नाही किंवा आयसिस सारखी परिस्थिती यायला तिथे वेळ लागणार नाही. आणि ही भारतासाठी जशी चिंतेची गोष्ट आहे तसंच बांगलादेशमध्ये सत्तांतर ज्या लोकांनी घडवून आणलेलं आहे त्या पाश्चिमात्य देशांसाठी, याच्यामध्ये अमेरिका असेल, जर्मनी, फ्रान्स, बरेच जण याच्यात सहभागी आहेत, त्यांच्यासाठी ही चिंतेची बाब आहे. मग तुम्ही म्हणाल मी याला पप्पू का म्हटलं, कारण जेव्हा बांगलादेशमध्ये दोन हजार पाच साली खूप ठिकाणी बॉम्बस्फोट झाले, मग लष्करांनी सत्ता ताब्यात घेतली आणि लष्करांनी तिथे तीन साडेतीन वर्ष परिस्थिती स्थिरस्थावर केली आणि पुन्हा निवडणुका घेतल्या आणि या निवडणुकांमध्ये आवामी लीगचा म्हणजे शेख हसीनांचा विजय झाला आणि शेख हसीनांनी आपल्या विरोधी पक्षांना सोळावं रत्न दाखवायचा सपाटा लावला, तेव्हा तारिकुर रहमान देश सोडून पळून गेला. त्याच्याविरुद्ध आरोप होता की त्यांनी आवामी लीगच्या रॅलीत बॉम्बस्फोट घडवण्याचा प्रयत्न केला. हा आरोप खोटा होता का खोटा होता? पण आपल्याकडे जी एक मनोवृत्ती असते की एकदा माझ्या हातात सत्ता द्या मग बघतो एकेकाला. राहुल गांधी पण तीच भाषा बोलतायत, निवडणूक आयोगाला ती भाषा बोलतायत. आपल्याकडे तर इतर राजकीय नेते, पण बांगलादेशमध्ये या गोष्टी होतात, केवळ बोलण्याच्या गोष्टी नसतात. एकदा मी सत्तेत आलो की तुम्हाला एकेकाला सुतासारखं सरळ करीन, एकेकाला अद्दल घडवीन. हे अद्दल घडवण्याचं राजकारण बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. अगदी एक मिनिटात सांगतो, एकाहत्तर साली बांगलादेश स्वतंत्र झाला. त्यावेळेला शेख मुजीबुर रहमान या सगळ्या क्रांतीचे नेते होते. झियाउर रहमान बांगलादेशचं जे नवीन लष्कर झालं त्याचे ते प्रमुख होते. कालांतराने मुजीब यांची, शेख मुजीबुर रहमानची कुटुंबासहित हत्या झाली आणि लष्करांनी सत्ता ताब्यात घेतली. झियाउर रहमान एका प्रकारे लष्करांनी पाठिंबा दिलेल्या सरकारचे प्रमुख होते. ते स्वतः लष्करात होते, पण नंतर त्यांनी अध्यक्ष झाले. त्यांनी बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीची स्थापना केली. पुढे त्यांचीही हत्या झाली चार वर्षांनी एक्क्याऐंशी ब्याऐंशी साली. आणि बांगलादेशमध्ये सातत्याने अस्वस्थता आणि एक अस्थिरता होती.
आता त्यांच्या कुटुंबियांनी साधारणतः दहा वर्षाची सत्ता उपभोगली. म्हणजे बांगलादेशमधली लढाई ही दोन बेगम, दोन ताकदवान महिलांमधली लढाई होती, बेगम खलिदा जिया आणि शेख हसीना वाजेद. एक शेख मुजीब यांची मुलगी, एक लष्कर प्रमुख झियाउर रहमान यांची पत्नी. आता दोन्ही एका प्रकारे राजकारणाच्या बाहेर गेलेत. शेख हसीना भारतात आहेत, येऊ शकत नाहीत. बेगम खलिदा जिया अत्यवस्थ आहेत. आणि बांगलादेशच्या राजकारणात काय होणार? जेव्हा बी एन पीकडे सत्ता होती तेव्हा बी एन पी आणि जमाते इस्लामी यांची अभद्र युती झाली होती. जमाते इस्लामी म्हणजे इस्लामवादी, एका प्रकारे मुस्लिम ब्रदरहुड जी संघटना आहे, म्हणजे सगळ्या जगातले मुसलमान हा एकच राष्ट्र आहे आणि इस्लाम हाच एक धर्म असला पाहिजे आणि शरिया कायदा असला पाहिजे आणि सगळ्या संस्थांचं इस्लामीकरण झालं पाहिजे, अशा विचारसरणीचे लोक, त्यांना बांगलादेशमध्ये तेव्हा पाच सात टक्क्याच्या वरती पाठिंबा नव्हता. पण बी एन पीनी काय केलं, या जमातला हाताशी धरून स्वतःची ताकद वाढवली. तुलनेने शेख हसीना यांचा पक्ष हा अतिशय सेक्युलर होता, कारण ते समाजवादी विचारसरणीचे होते. बी एन पी हा उजव्या विचारसरणीचा असला, त्यांची काही वैचारिक युती नव्हती जमातबरोबर, पण तरी देखील राजकारणासाठी सोय म्हणून त्यांनी जमातला वापरलं. आणि जेव्हा त्यांचं सरकार स्थापन झालं होतं दोन हजार एक ते सहा साली, तेव्हा त्यांनी जमातला काही महत्त्वाची मंत्रिपदं दिली होती. या मंत्रिपदाद्वारे जमातनी शिक्षण व्यवस्था असेल किंवा सामाजिक व्यवस्था असेल तिथे इस्लामवाद पसरवायला सुरुवात केली. गेल्या अनेक वर्षात पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. शेख हसीनांची सत्ता असताना त्यांनी जमाते इस्लामीवर बंदी घातली होती, राजकीय पक्ष म्हणून त्यांच्यावर बंदी घातली होती, त्यांच्या अनेक नेत्यांना तुरुंगात टाकलं होतं आणि त्यामुळे जमातची ताकद कमी झाली असं वाटलं होतं. पण या बांगलादेशच्या सध्याच्या तात्पुरत्या सरकारने सत्तेवर आल्या आल्या ही बंदी उठवली आणि त्यामुळे जमात पुन्हा एकदा प्रभावी ठरू लागली. जपा जमातचा भाग असलेल्या इस्लामी छात्र शिबिर नावाच्या संघटनेने बांगलादेशमधल्या जवळपास सगळ्या विद्यापीठातल्या निवडणुकांमध्ये बाजी मारली आणि मग जमातला आत्मविश्वास येऊ लागला की बी एन पी बरोबर छोटा भाऊ म्हणून, हे मोठा भाऊ छोटा भाऊ जसं इथे असतं तसं तिथे असतं, छोटा भाऊ म्हणून तिथे सत्तेत बसण्यापेक्षा संपूर्ण सत्ता आपल्या हातात आली तर. आणि त्याच्यातनं बांगलादेशमध्ये काही पक्ष निर्माण झालेले आहेत जे अतिशय जहरी टीका भारतावर करतायत, जे भारताचा लचका तोडायची भाषा करतायत, जे चिकन स्नेक ताब्यात घेऊन ईशान्य भारत भारतापासून तोडायची भाषा करतायत. काही जण ग्रेटर बेंगाल म्हणजे जो पूर्वीचा पूर्व बंगाल होता, ज्याच्यामध्ये आसाम, नंतर ओडिशा, झारखंडचा काही भाग, बिहारचा काही भाग, बंगाल, एवढा सगळा एक स्वतंत्र देश करण्याचे वल्गना कोणी करू शकतं, फुशारक्या कोणी मारू शकतं, पण हे सगळं चालू आहे. आणि त्यांच्या काळात हिंदूंविरुद्ध अत्याचार मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. पत्रकारांवर हल्ले, वर्तमानपत्राची प्रथम आलो आणि डेली स्टार हे तिकडचे टाइम्स ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र टाइम्स आहेत, त्यांची कार्यालये जाळणं, अशा प्रकारच्या गोष्टी राजरोसपणे सुरू आहेत. आणि बांगलादेशवर कोणाचं नियंत्रण आहे की नाही, त्यांचे जे प्रमुख सल्लागार वगैरे जे मोहम्मद युनुस आहेत त्यांच्या हातात परिस्थिती त्यांना सांभाळता येत नाहीये. त्यांना उभं करणारे पाश्चिमात्य देश, त्यांनाही हा प्रश्न पडलाय की नेमकं म्हणजे आप त्यांना शेख हसीनाचं सरकार नको होतं, पण शेख हसीनाचं सरकार घालवून नवीन जर सरकारच अस्तित्वात येणार नाही, तिथे जर इस्लामवाद पसरला तर हे निस्तरायचं कोणी? त्या अर्थात त्यांनी त्यांना फरक पडत नाही, जे काही त्रास व्हायचा तो भारताला होईल. पण तरी देखील त्यांना म्यानमारमध्ये गोष्टी करण्यासाठी बांगलादेशमध्ये स्वतःच्या मर्जीतलं सरकार असणं आवश्यक आहे. आणि जमाते इस्लामीचं सरकार येणं त्यांनाही तितकंसं परवडणार आहे की नाही मला कल्पना नाही. आणि त्यामुळे मग हे तारिक उर झिया किंवा तारिक उर रहमान त्याला परत आणण्यात आलं. त्याच्यासाठी त्याच्याबरोबरच बुलेट प्रूफ गाड्या, म्हणून म्हटलं की जो स्वतःच्या आईची साथ देऊ शकला नाही राजकारणातनं, अटक होण्याच्या भीतीने जो पळून गेला, तो आता सतरा वर्षांनी, म्हणजे त्याच्या आईनी बेगम खलिदा झिया यांनी बांगलादेश सोडला नाही, त्यांनी अटक पत्करली, तुरुंगात राहिली, पण ती लढत राहिली, त्या लढत राहिल्या. पण हा मुलगा पप्पू निघाला, तो पळून गेला. आणि म्हणे तो बांगलादेशमधनं, बघा हा, कोणाशी तुलना करू नका नाही तर तुम्हाला हसायला येईल, तिकडनं तो फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून पक्ष चालवत होता. म्हणजे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून केवळ सरकार चालवता येईल अशातला भाग नाही, पक्षही चालवला जातो. तो सतरा वर्ष आपला पक्ष, म्हणजे आई तिकडे काम करत होती, पण तो फेसबुक लाईव्हच्या माध्यमातनं, झूमच्या माध्यमातनं, इतर काही व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातनं राष्ट्रवादी पक्ष स्वतःचा चालवत होता. आता तो बांगलादेशमध्ये परतलाय, पण परतलाय तर सगळीकडे सुरक्षा रक्षकांचा त्याला वेढा आहे. बुलेट प्रूफ गाडी तीही लंडनवरनं आणलेली आहे, कारण इथल्या बांगलादेशमधल्या गाडीचा भरोसा नसावा. पण तरी देखील तरी देखील भारतासाठी या जमाते इस्लामीची सत्ता येण्यापेक्षा हा पप्पू परवडला, कारण जसंही म्हणलं की या दोघांमध्ये तो कमी रॅडिकलाइज्ड आहे. शेवटी बांगलादेशच्या स्वातंत्र्याची प्रेरणा ज्यांना ज्यांच्याकडे होती त्यांच्यापैकी तो आहे.
मुद्दा असा आहे की आता जर तो राजकारणात उतरला तर त्यांना मतं मिळतील का? रस्त्यावर जी गर्दी जमली त्याच्यातनं ही गोष्ट नक्की आहे की त्यांना मतं नक्की मिळतील. कदाचित काही आवामी लीगचेही मतं मिळतील, कारण त्यांनाही जमात सत्तेवर यायला नकोय. दुसरीकडे जमात काय करेल? जमात त्याच्याबरोबर निवडणुका लढेल का स्वतंत्रपणे या ज्या सगळ्या छोट्या नवीन सिटीझन पार्टी वगैरे त्यांच्या माध्यमातून निवडणुका लढेल? पाश्चिमात्य देशांची भूमिका काय राहील? कारण तीही भूमिका थोडीशी बदलताना दिसते. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा तो जो इस्लामिक नेता हादी त्याची हत्या झाली तेव्हा एखादा कोणीतरी स्वातंत्र्य सैनिक मारला गेल्यासारख्या अमेरिका, जर्मनी, फ्रान्स सगळ्या देशांनी शोक व्यक्त केला, जसं काही कोणी मोठा स्वातंत्र्य योद्धाच मारला गेलाय. आणि प्रथम आलो आणि डेली स्टारच्या कार्यालयांवर हल्ला झाला, त्या दीपू चंद्र दासला ठेचून मारण्यात आलं, त्याला फासावर लटकवण्यात आलं, जीवन जाळण्यात आलं. याच्याबद्दल यांच्या तोंडातनं चकार शब्द येईना. एरवी मानवतेच्या नावाने, मानवाधिकारांच्या नावाने छाती बडवणारे हे देश. पण नंतर थोडासा फरक पडलेला दिसला. मग यांनी सारवासारव करताना या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. कदाचित त्याच्यातनं त्यांनाही जाणीव झाली असेल की बांगलादेशमध्ये शेख हसीनांचं सरकार त्यांना नको होतं, पण जर जमातचं सरकार आलं किंवा अशा कुठल्या तरी मुस्लिम ब्रदरहुड समर्थित सरकार आलं तर त्यांनाही ते चालण्यासारखं नाहीये. दुसरीकडे भारतानेही थोडीशी काही दिवसापूर्वी आपल्याला आठवत असेल, बेगम खलिदा जिया यांच्या प्रकृतीची पंतप्रधान नरेंद्र मोदींनी विचारपूस केली होती. म्हणजे तसं बी एन पी हा भारत विरोधी पक्ष आहे, पण मला असं वाटतंय की तारिक जिया किंवा तारिकुर रहमानला याची कल्पना असावी की जर त्याला बांगलादेशच्या गादीवर बसायचं असेल तर देश स्थिर राहणं आवश्यक आहे आणि देश स्थिर राखण्यासाठी केवळ अमेरिका, जर्मनी, फ्रान्स यांची मदत आपल्याला होऊ शकत नाही. याच्यामध्ये भारताची भूमिकाही महत्त्वाची असणार आहे, कारण बांगलादेशचा जो व्यापार आहे तो बराचसा व्यापार भारताशी आहे. चीनबरोबर व्यापार होऊ शकतो, पण चीनबरोबर कर्जही वाढतं आणि मग बांगलादेशची अर्थव्यवस्था नाजूक आहे. भारत आणि बांगलादेशमध्ये चोपन्न नद्या वाहतात. भारताने पाकिस्तानची कशी खोड मोडली सिंधू नदी वाटपावरनं, बांगलादेशच्या बाबतीत तर भारत काही करू शकतो आणि त्यामुळे त्यालाही जाणीव असावी. भारतालाही एका प्रकारे बी एन पी सत्तेत आली तर ती जमात किंवा जमात समर्थित पक्ष सत्तेत येण्यापेक्षा चांगली गोष्ट आहे. फक्त आता या तारीखचं काय होतं, निवडणुका लढताना किती जागा मिळतात, किती मतं मिळतात, बी एन पी जमातला जवळ ठेवते का दूर ठेवते, सत्ता आल्यावर किती इस्लामवादी भूमिका घेते, यावर या तारिकुर रहमानचं तसंच भारताच्या आणि बांगलादेशच्या संबंधांचं भवितव्य अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.